मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या स्वप्नातील म्हसवड शहर आपण सर्वांनी मिळून घडवूया, असे आवाहन माननीय सोनियाताई गोरे वहिनी साहेब यांनी केले. त्या मौजे मासाळवाडी, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथे झालेल्या म्हसवड मासाळवाडी रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होत्या. या कार्यक्रमास माननीय जिल्हा परिषद सदस्य आणि सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अरुण आबा गोरे, लाडकी बहीण योजना माण तालुका अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे, माजी नगराध्यक्ष नितीन जोशी, डॉक्टर वसंत मासाळ, शंकरशेठ वीरकर, म्हसवड मंडळ भाजपा अध्यक्ष प्रशांत गोरड, युवा नेते लुनेश वीरकर, रामभाऊ कोडलकर, पोपट मासाळ, नारायण मासाळ पंच, सोमनाथ केवटे, सौ सबिता वसंत मासाळ आदी मान्यवर उपस्थित होते. सोनियाताईंनी पुढे सांगितले की म्हसवड आणि मासाळवाडी भागात मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून विकास कामांचा डोंगर उभा राहिला आहे. शहरातील पाणी, रस्ते, वीज या मूलभूत सुविधा पूर्णत्वास जात आहेत. आता शहर अधिक स्वच्छ, सुंदर आणि आधुनिक बनवण्यासाठी अहिल्या गार्डन, शिवाजी महाराज बहुउद्देशीय हॉल, क्रांतीसूर्य महात्मा फुले स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, अण्णाभाऊ साठे भवन यांसारखी अनेक कामे प्रगतीपथावर आहेत. त्यांनी पुढे सांगितले की उर्वरित कामांसाठी आपण सर्वांनी एकजुटीने भाऊंच्या साथीने प्रयत्न करावेत आणि आगामी नगरपालिका निवडणुकीत मंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता आणूया. डॉक्टर वसंत मासाळ यांनी आपल्या भाषणात म्हटलं की गेल्या पंधरा वर्षात मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांनी म्हसवड शहराचा प्रचंड विकास केला आहे. त्यांनी सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली असून नागरिकांना नेतृत्वाची संधी आणि सन्मान दिला. आम्ही त्यांच्यावरचा विश्वास जपत प्रामाणिकपणे काम केले आहे आणि पुढेही तसाच प्रयत्न करणार आहोत. कार्यक्रमादरम्यान मासाळवाडी आणि म्हसवडकर नागरिकांनी मंत्री जयकुमार गोरे भाऊ आणि सौ सोनियाताई गोरे वहिनी साहेब यांचे मनपूर्वक आभार मानले. महिलांच्या हस्ते वहिनी साहेबांचा गुलाबी शाल, श्रीफळ आणि नाण्याचे प्रतीक असलेली काठी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी भावना दाटून आल्याने त्यांनी मनमोकळ्या आनंदाने आपला प्रतिसाद दिला. कार्यक्रमास रावसाहेब मासाळ सर, डॉक्टर सतीश मासाळ, श्री विठ्ठल मासाळ पुजारी, शंकर ठोंबरे, अमोल ठोंबरे, शंकर मासाळ, नाना मासाळ, आप्पा मासाळ तसेच मोठ्या संख्येने महिला वर्ग आणि नागरिक उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.